तर आपण चाललोय मंदिरात.
हा ए काय बोलतो?
आपण आता मंदिरांशी आलो नाही, घरी जाणार आहोत.
तर मित्रांनो आता पोहोचलोय. बघा समोर आमचा रूम आहे. हे बघा डायरेक्ट बंगलाच बुक केले नाही. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कोली युट्यूब चॅनल विघ्नेश भोईमध्ये. तर काही आजचा आमचा शेवटचा दिवस आणि आम्ही आहो ओंकारेश्वरला. तर काही मध्येच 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 ब्लॉग जास्त येत नाही, कारण की स्टोरेज बिरेज सर्व प्रॉब्लेम चालू आहेत. स्टोरेज प्रॉब्लेम, एडिट प्रॉब्लेम सर्व काही चालू आहे. तर म्हणून डायरेक्ट आता ओंकारेश्वर आहे, मध्येचा ट्रॅव्हल पण नाही दाखवत मी. आता शेवटचा ब्लॉग आहे, म्हणजे हा शेवटचा ब्लॉग म्हणून ओंकारेश्वरचा. आता निघतो आम्ही दर्शनाला. हम्म आता निघतोय काहीच थोड्या वेळाला. तर बघा आणि थोडा ऍडजस्ट करून घ्या, कारण की एवढे दिवस नीट नाही पडले ब्लॉग.
तर बस.
तर चला आता निघूया. चला आता काहीच निघलो आम्ही.
हा, काहीतरी वाटते का नाही युनिक गाडी?
युनिक गाडी, नवीन गाडी घेऊन आलो काही.
हा
आज नवीन ऑटो भेटली बऱ्याच दिवसानंतर.
आहे बरे, टुकटुक आहे पण बरे.
अरे ना आपली तर भारी. चला आता काहीच
या आजची मॉर्निंग अशी झालेली आहे म्हणजे डुगडुगीमध्ये.
आता आपला लास्टचा दिवस आहे.
लास्ट
काय आला लास्टचा दिवस
माहित आता काय झाले,
झाली, ट्रिप संपली.
दिवस चांगले गेले म्हणजे जेवण वगैरे.
हा
काल मस्त दम बिर्याणी होती, एकदम एक नंबर झालती.
हा तुम्हाला बोललो ना मध्ये मध्ये प्रॉब्लेम झालेत ते ब्लॉगच नाही शूट करू शकतो. आता माझी स्टोरेज कमी आहे तरी काय काय करत करतोय. चला आता डायरेक्ट तिच्या मंदिरामध्ये भेटूया. चला मित्रांनो पोचलोय. आजचा किती लोकेशन आहे टोटल?
म्हणजे आता एकच नाही,
एकच आहे काय? एकच आहे काय आजचा लोकेशन? तर बघूया, तुम्हाला पण दर्शन करवतो.
आणि दुसरे आपले मामलेश्वर बाजूला.
म्हणजे दोनच लोकेशन आहे ना, मग टेन्शन नाही काहीच, जवळ जवळ आहे. काय?
ये बघ इथून, ये बघ, ये बघ इथून बघ.
अच्छा हे बघा समोर आहे, दिसला का? कुठ
हा
खुल्ला होता पहिले.
मग सर्व दिवस सारखे नसतात. तुम्ही किती वर्षात आले? दहा वर्षात.
काही बघा पुढे जाऊन कसा सीन आहे. काही लोकेशन बघा, लोकेशन.
काय तुम्ही बघू शकता, आम्ही तिथून अक्का चालत आलो, समोर दिसते का तिथून अक्का या साईडला चालत आली, बरंच चालत आली. हे मंदिर आलंय समोरच. मला किती आलो आपण? पक्का ना आलो.
वैताग आले दम टाकतो.
दम लागते. ती यंग आहे त्या सापडता मावशी.
वैताग आले. हा बोला.
आमचा राम गेले निघून, सीता आले इथे. चला काही मंदिर आले, मंदिरात जाऊया. माझ्या हालत जाम बेकार आहे. काय रे असं वाटतं वैतागायला बघतो, वैतागायला आता
पक्का काय फिरलो. सातशे झुले आठशे झुले.
असा दादा कधी घराला ते एक डायलॉग ते.
तर आपण चाललो मंदिरात नाही, हा पाया पडून यावं आपण.
हा मंदिरात, हा बरोबर. हा
आपण भाडा चाललो.
मी तुम
आजच्या आहे असा.
तुम्ही बी या बोल
तुम्ही बी या दर्शनाला.
दर्शनाला. तुमचे वरेटकरांना काय सांगशील? ट्रिप कशी आली आपली?
भारी वाटला,
ट्रिप ट्रिप कशी आली अख्खी?
भारी वाटला.
भारी वाटला. तर मित्रांनो आतमध्ये जास्त नाही शूट करता आला, पण हे बघा असा होता, हे बघा तुम्हाला दाखवतो. पूर्ण असा होता. आतमध्ये जास्त शूट नाही करायला जमला, मी लपून लपून केलाय, पण तो पण नीट बरोबर नव्हता कारण की खूप गर्दी होती. तर ह्यो असा होता सेम टू सेम. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे ममलेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, इथं समोरच आहे. आता इथं पण दर्शन करतो. आजच्या लोकेशन फक्त दोनच होत्या, एक आणि दोन मंदिरच होतं. तर बघूया इथं पण दाखवतो तुम्हाला. ए काय बोलतो?
आपण आता मंदिरांशी आलो नाही, घरी जाणार आहोत.
हे गो घरी जाणार आहो. आया बाका का रे? अरे त्या काय जवळ आहे.
जाऊया.
लाईक करून फॉलो करा आता.
इकडे फॉलो करो.
तर चला मित्रांनो, झालेलं आहे दर्शन, आता निघतोय बाहेर. फटाफट दर्शन झाला डायरेक्ट मधीतून, म्हणजे तिथं आशूबाईंनी घुसवला मधीन, आशूबाई लाईनीला होता ना म्हणून घुसवला त्यांनी. चला आता बाहेर जाऊन भेटूया, बघू पुढं काय मंदिर बिंदिर असेल तर दाखवतो, नाही तर डायरेक्ट बहुतेक रूमवर जाऊ, बघूया. तर मित्रांनो आता पोहोचलोय, बघा समोर आमचा रूम आहे. हे बघा डायरेक्ट बंगलाच बुक केले ना, हे बघ बंगला नाही काहीच, खालचा रूम आहे फक्त. <laughs> पण कवरा मोठी जागा आहे बघा, बरीच मोठी जागा आहे. तर समोर रूम आहे आमचा. तर चला अजून काय काय होतं बघूया आजच्या दिवशी. तर चला मित्रांनो आता निघायला घेतला मी इथून आणि गाडी गेली, म्हणजे बस केली होती, ती बस कॅन्सल झाली म्हणून ही दहा सीटर काय बोलतात त्याला, मॅजिक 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 बोलतात मॅजिक.
डुकडुक गाडी.
आता आमची फॅमिली आणि आपली पप्पा मामी, आमची पूर्ण फॅमिली आणि पप्पा मम्मी.
आम्ही बोलतो त्याला डुकडुक गाडी.
आता सगळं आम्ही निघू दहा जण. आता डायरेक्ट स्टेशनला जाऊ, खांडवा खांडवा स्टेशनच्या डायरेक्ट आपल्याला घरात जायचं आहे. मजा आली खूप काही. आणि आता निघले ते बघा सगळे बसलेत.
एन टाइम पाऊस आलाय.
हा
एन टाइम पाऊस आलाय.
खूप मजा आली नाही आता लास्टचा दिवस.
पावसान मजा आली, बाकी सगळ्या मजा नाही.
तर चला आता निघतो आम्ही, मग डायरेक्ट खांडवा स्टेशनला भेटू. म्हणजे दोन घंट्याचा प्रवास आहे, नंतर डायरेक्ट तिथे जाऊन भेटू. मित्रांनो पोचलेले फायनली बघा इथे स्टेशन आहे समोर, ते जाऊन आता डायरेक्ट स्टेशनला भेटूया. गाई तर फायनल आपल्या कल्याणची हवा भेटलेली आहे, कल्याणमध्ये पोचलेलो आहे आणि सगळे आपल्या गावात चालले घेवाला, सगळं घालायला मोहन बाय ए वाज सगळा बाय सगळं घ्यायला लागलं, सगळं उतरलं. चला ट्रिप संपली, बाय बाय, भेटू नेक्स्ट ट्रिप. ट्रिप संपलेले गाईच, सगळं आल्या. चला मावशी बाय बाय. ए भाव्या हा इथे जाऊ दे बिल्डर. हा ये बघ आजपासून. चला चला काय आजपासून आता निघतो घरी, घरी त्याला निघतो आपल्या.